संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याचप्रमाणे आपल्या पुणे जिल्ह्याला देखील रेड अलर्ट आहे. आपल्या वडद पाणलोट क्षेत्रामध्ये कालपासून प्रचंड प्रमाणात पाऊस पडत आहे आणि हवामान खात्याने देखील सर्वांना सुरक्षित राहण्याचं आणि सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे. आपल्या नारायणगाव वारुळवाडी परिसरामध्ये खूप जास्त प्रमाणात पाऊस पडलेला आहे आणि वडद धरणातून खूप जास्त पाण्याचा या ठिकाणी विसर्ग केलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी सतर्क राहावे, सावध राहावे. पुलावर कुणीही येऊ जाऊ नये, सर्वांनी सावध राहावे आणि दोन्ही बाजूला आपण सर्व कर्मचारी तैनात केलेले आहेत. त्याच पद्धतीने जे फोटोग्राफी करण्यासाठी तरुण येतात त्यांना आमचं आव्हान आहे की तुम्ही स्टंटबाजी करू नका, सावध राहा, सतर्क राहा. आमचं प्रशासन ग्रामपंचायत देखील काळजी घेत आहे, तरीसुद्धा येणाऱ्या जाणाऱ्यांनी लक्षात ठेवावे आणि ही परिस्थिती जी आहे ही अत्यंत गंभीर आहे, याचा आपण नोंद घ्यावी आणि त्या पद्धतीने आपण वाटचाल करावी.